लोकसभा निवडणुकांपासूनच सुरू झालेलं राज्यातील मोठमोठ्या पक्षातील इनकमिंग आउटगोईंगचं सत्र अजूनही सुरूच आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी आणि निवडणुकांचा निकाल लागल्यावरही महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी आपापले पक्ष सोडत महायुतीमध्ये प्रवेश केलेला दिसून आला. तीच प्रोसेस अजूनही कायम आहे. महायुतीमध्ये विशेषतः भारतीय जनता पक्षामध्ये येणं जाणं सुरूच आहे. यावेळी भाजपाने राष्ट्रवादी काँग्रेस SHARAD PAWAR गटाला मोठा धक्का दिलाय. राष्ट्रवादीतील काही मोठ्या नेत्यांनी पक्षाला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केलाय. नेमका भाजपमध्ये आता नव्याने कोणी प्रवेश केलाय तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. याशिवाय तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी SHARAD PAWAR गट यांच्या महाविकास आघाडीने घवघवीत यश मिळवले होते. तर भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला होता. यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केला. यानंतर महाविकास आघाडीला एकामागे एक धक्के बसतायत. Shahapur तालुक्याचे माजी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी Pandurang Barora हे भाजपात जाणार असल्याची चर्चा काही दिवसांपासून सुरू होती. अखेर Pandurang Barora यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक नेते व पदाधिकाऱ्यांनी देखील प्रवेश केल्याने SHARAD PAWAR गटाला Shahapur मध्ये मोठा धक्का बसलाय. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघांपैकी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील Shahapur विधानसभा हा एक मतदारसंघ. मुख्यतः हा मतदारसंघ अनुसूचित जमाती एसटीच्या उमेदवारांसाठी राखीव ठेवलाय. Shahapur विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत Daulat Daroda आणि Pandurang barora यांच्यातील संघर्ष सर्वांना पाहायला मिळाला. ठाणे जिल्ह्यातील Shahapur मतदारसंघ हा दोन कुटुंबातील राजकीय स्पर्धांमुळे गेल्या 3 दशकांपासून ओळखला जातो. barora आणि दरोडा या दोन कुटुंबातील थेट लढत गेल्या 7 विधानसभा निवडणुकांमध्ये Shahapur मतदारसंघात पाहायला मिळाली. यातील 5 निवडणुकांमध्ये Daulat Daroda विजयी झालेत. 1995च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर लढलेले Daulat Daroda यांनी तत्कालीन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार महादू barora यांना पराभूत केले होते. महादू barora हे Pandurang barora यांचे वडील. त्यानंतर काँग्रेसमध्ये असलेल्या barora यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाणं पसंत केलं होतं. 1999 सालच्या निवडणुकीत महादू barora यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र 2004च्या विधानसभा निवडणुकीत महादू barora यांनी Daulat Daroda यांचा पराभव केला.
Pandurang Barora हे SHARAD PAWAR गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधित्व करत होते. त्यांना राजकीय वारसा लाभलाय. माजी आमदार दिवंगत महादू नागो barora यांचे ते सुपुत्र आहेत. Pandurang barora 2014 मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले होते व आमदार सुद्धा झाले होते. मात्र 2019 मध्ये Daulat Daroda यांनी त्यांचा दारुण पराभव केला होता. Daulat Daroda यांची Shahapur मध्ये मजबूत पकड आहे. त्यांचे राजकीय जीवन 1995 पासून सुरू झाले आणि त्यांनी 3 वेळा Shiv Sena व 1 वेळा राष्ट्रवादी पक्षांमधून निवडणूक लढवत एकूण 4 वेळा विजयी कामगिरी केली. त्यांना अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समर्थन आहे, ज्यामुळे ते सत्ताधारी पक्षाच्या जवळचे मानले जातात. Pandurang barora यांनी तिसऱ्यांदा पक्ष बदलला असून ते भाजपात दाखल झालेत. कपिल पाटील यांच्या पुढाकाराने हा पक्ष प्रवेश झाला असून barora यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली आहे. तसेच रायगडमध्ये सुद्धा भाजपने मोठी खेळी केली असून शेतकरी कामगार पक्षाला सर्वात मोठा हादरा बसलाय. माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचे पुत्र आस्वाद पाटील यांनी हे आज भाजपात जाणार आहेत. तसेच शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांचे बंधू आणि माजी आमदार पंडित पाटील यांचाही आज भाजपात प्रवेश होणार आहे. यासोबतच हा जयंत पाटलांसाठी मोठा धक्का मानला जातोय. barora यांच्या पक्षप्रवेशानंतर भाजपाची Shahapur मधील ताकद वाढणार असल्याचं बोललं जातंय. तसेच स्थानिक राजकीय समीकरणे सुद्धा बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाते. Shahapur मतदारसंघ युतीमध्ये शिवसेनेकडे होता, मात्र अजित पवारांच्या महायुतीतील समावेशाने हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेला. मात्र यावरील शिवसेनेचा दावाही कमी झाल्याचं बोललं जातंय. त्यात आता माजी आमदार आणि दावेदार असलेले Pandurang barora भाजपात गेल्याने भविष्यात या मतदारसंघावरही भाजप दावा करणार असल्याची चर्चा सुरू आहे. या मतदारसंघात भाजप राष्ट्रवादीला शह देणार अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. राज्यात झालेल्या अभूतपूर्व पक्षफुटीच्या घटनांनंतर Daulat Daroda यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात राहणं पसंत केलं. तर विधानसभेच्या जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेल्याने Pandurang barora यांनी Shiv Sena सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष SHARAD PAWAR गटात प्रवेश केला होता. मात्र Pandurang barora यांना सलग दुसऱ्या निवडणुकीत सुद्धा पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे Pandurang barora अस्वस्थ असल्याची चर्चा होती. Daulat Daroda आणि Pandurang barora ही Shahapur मतदारसंघातील गाजलेली नावं. दोघांची लढत सर्वांनाच पाहायला मिळाली आणि त्यानंतर आता Pandurang barora यांचा पक्षप्रवेश खरं तर तो नेहमीच चर्चेचा ठरलाय, कारण त्यांनी आता हे तिसऱ्यांदा पक्षप्रवेश केलाय. त्याच्यामुळे आता खरं तर महत्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केल्याने आता Shahapur मध्ये नक्की काय घडतंय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Pandurang barora यांच्या पक्षप्रवेशाबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.